हा बघ कसला दणक्या मुठ्या आलेला आहे, एकदम मोठा. हा बघा मुठ्या. नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे माय यूट्यूब चॅनल Rushal Koliवर. आणि आज आपण चाललो मुठे पकडायला. तर तुम्हाला साहित्य दाखवतो मुठे पकडायचं काय काय ते. तर आज आपण दिवसात मुठे पकडू या फाशाने आणि कोंबडीचं पाय लावलं घास, मुशीची शेपटी पुन्हा एक. आता बिलातून कसं मुठे काढतात ते दाखवतो तुम्हाला थोड्या वेळात.
हाय गाईज, आमच्या दादाची मुठे पकडण्याची पद्धत जरा वेगळी आहे, तर आपण पुढे जाऊन बघूया.
चला तर आपला साहित्य घेऊन जाऊया आपण. चला बाय बाय. तो पण चाललाय खपाला. आई किती मोठे भेटेल आज? पक्क भेटते. आणि मस्त पाऊस पण लागलाय मित्रांनो. आणि दोन गाड्या आहेत आमच्या, एक गुलशन आणि पप्प्या आहे आणि सूरज आणि मी एक आहे. फायनली आपण जागेवर आलो. हे बघा, आणि इथं भरपूर बिल आहेत. आता हे जे आपण पाय लावलेत कोंबडीचे घास, ते बिलामध्ये टाकून घेऊ. पगोले बोलतो त्यांना आपण.
असं आहे का?
हे बघा, दाखवतो तुम्हाला टाकून.
पप्प्याच्या ए जा तू ने जा निर्गुण जा. पप्प्याच्या पप्प्याचं ने जा.
आता या बिलामध्ये आपण असं टाकू
पप्प्याच्या पगोले का राही तकडे एक नाही गवली.
आणि आता हे टाकून घेतली. आता हा दोरी ओढली, मुठ्या असलं तर दोरी वर येईल. मग आपण तो बाहेर काढू मुठ्या. हा आपली ही नेलेली आहे, खाल्लेली आहे मुठ्याने. चला वरती ओढू आता.
हे बघा आलाय. हे बघा मित्रांनो, असा मुठ्या काढायचा बाहेर.
फाटी आणि विशाल चार
आणि कशी टेक्निक वाटली कमेंटमध्ये सांगा. आणि युनिक स्टाईल आहे, पहिल्यांदा तुम्ही बघितले असेल. हा मुठ्या असा पकडला जातो आणि हा फाशाचा असा वापर केला जातो. चला आता दुसरे बिलात टाकूया आपण आता.
सत्य आपण काय टाकला तिथं नेमकी तर बघ, पाहुण्याचा येऊ झाला माहोल तर बघ नाही.
मित्रांनो हे बघा एकदम आतमध्ये नेले त्यांनी. आता आपण मुठ्याला वरती आणू. आला वरती आला. हे बघा हे बघा मित्रांनो, कसं काय असतो तो चावून देऊ त्याला आधी. आणि मुठ्या आला आपला बाहेर, हा बघा. आणि दुसरा मुठ्या लागाबाट आलेला आहे. आणि तिसरी नेली का बघू आता. गुलशन ने मुठ्या असला मरलेला मुठ्या आहे.
दे दे या नाही दे फासल नाही.
नाही लागेल मला. आणि मित्रांनो असं कोणी कोणी मुठे पकडलं कमेंटमध्ये सांगा मला. चला अजून बरेच काढू मुठे.
आणि आमचा गुलशन कोहली बघा इथे. तर
इकडे मित्रांनो बघा मुठे आल्यावरती आवाज करलो तो म्हणून ते
तो बघा.
उभा द्यायला असतो ढोरा हात असा तर.
आणि फायनली खेकडा आलेला आहे.
हा बघा मुठ्या काढलेल्या बाहेर. तिसरा मुठ्या आहे आपला येऊ. दुसरीकडे टाकून ठेवूया आपण पकडून बाजूला.
करू कट.
आता ये नाही.
गाईज, आमच्या पप्पाने चिंबोरा काढलेला आहे. हा बघा पप्पाने चिंबोरा,
असा उरून काढलेला आहे.
बादशाह आणि पप्पाने काढलेला आहे.
का बोलतच कला.
खेकर मित्रांनो, खेकर आले आपल्याला. तर तिला आपण सोडू, जाऊन देऊ, जाऊ दे जाऊ दे, खेकर आहे ती.
ते बघ, जाईल बिलत.
बघूया आतमध्ये नेते दाखवला. आता त्याला काढू बाहेर. उभं करत नको म्हणून. आब्बा कसला दणक्या मोठ्या आलेला आहे, एकदम मोठी साईज. एक शिंगरा आला त्यांनी, एकदम मोठी साईज आहे आणि खूप वेळ गेला याला काढायला बाहेर. ठेवता आहे एक, तोला पण काढू आपण वरती. दुसरा बंद कर.
अरे दे तुझी, तू तयार कर फुरफुर कर. इकडे आले ना. अरे तसाच आहे तो मारतो ये तू.
हा एक मोठ्या मित्रांनो, हा पण मोठाच आहे, भरलेला आहेत एकदम. बघूया किती मोठे जमले आपल्याला. ये इकडे सो हे बघा आपल्याला मुठे भेटलेले मित्रांनो.
करू का?
बारीक बारीक शिंगरे करून आलेला तो म्हणून गेला, कारण बारीक शिंगरा भेटत नाही त्याचा लवकर. मोठे शिंगरे करून आला पाहिजे. परत पकडला हे बघा, आता मोठे करून आलाय, आता भेटेल शंभर टक्के. आणि मोठे आपल्या हातात, हे बघा एकदम इझी. चल गुलशन दुसऱ्या ह्याच्यात टाकते गल. मागाशी हा हा शिंगरा वरती घेऊन आलेला आणि याच्यामध्ये फासा भेटत नाही तो. मोठा शिंगरा घेऊन आला की नाही भेटतो. आणि आता मोठा घेऊन आलाय आणि ही पण पकडून नेली आतमध्ये. हे गुलशन गुलशन घे, हो ही पण नेली. हे गुलशन घे रे मोठ्याने, याला पण काढू आपण. घे रे मोठे मोठे घे. हे बघा दोघांना पण भेटले मोठ्या. आणि व्हिडिओला कंटिन्यू करा, मजा येईल आज, खूप मजा येईल.
माझा बाप आहे, माझा बाप आहे बायको आहे.
तर मोठ्या आता संध्याकाळ झाली जास्त भेटन.
संध्याकाळी जसं बाहेर.
मित्रांनो तर आपण दुसऱ्या जागेवर आलो, तल्याच्या बाजूला हाताला आहे. आणि इकडं आपण अशा पगोल्या टाकल्यात, एक दोन आणि तीन. आणि बाकीची माणसं तिकडे आहेत. बघूया इथं किती भेटतात आपल्याला. आणि संध्याकाळ झाली, इथून जायला पण लवकर होईल घरी. एक नंबर चला टाकूया. आणि बरेच मोठे भेटले ना आपल्याला.
काम दाखवू दे किती भेट.
हे बघा, अजून पकडू आपण भरपूर. मित्रांनो याच्यात पण मोठे आहे. आणि हे बघा आपली पगोली पण आतमध्ये नेली. बंद कर. आणि पप्प्यालाही तशी मोठे लागलेलं आहे. हे बघा, त्याला वरती आणते आता. हे बघा मोठ्या. आणि दुसरी पण नेली, ती टाकू ना, ती पण नेली. आणि ही टाकायला लागेल, खाल्ली की एकदाच पटापट खातान. हा बघा मोठ्या ह्याच्यातून काढलेला आहे. दाखव गुलशन. हा बघा, ठेवता ठेवता निघला खाली कुठे
तर चालू केलं पप्पाने फासा टाकलाय.
हे जायला
धर जागे
कार कार येऊ कार त्यांची. हा हा कसं
डबल करला.
येईल. उंचावर. अरे.
खाली नाही का? हा बघा मित्रांनो, मोठ्या गालला शिंगरा
दाखव.
दाखव जवळची. चला अजून बघूया किती भेटतात. धर ठेव.
दाखव मित्रांनो.
इथं दाखव इकडे.
काला मुठ्या.
सरपंचा.
तर मंडळी, आपले आता मुठे पकडून झालेले आहेत आणि संध्याकाळ पण झाले. आता घरी जातो आम्ही. म्हणजे आवरून मुठे भेटले ना आपल्याला. घरी जाऊन दाखवतो किती आहेत ते. आणि आता घरी जावायला आम्ही रवाना झालो. चला, तुम्हाला आता किती भेटले ते घरी जाऊन दाखवतो. तर मित्रांनो, आपण आता घरी आलोत आणि बघूया किती मोठे आहेत ते. बरोबर त्याच्या आपटू नको याशी उद्वच नाही या Suraj. Hello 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 hello. हे उदवतान
तर बोलू नाही त्यानंतर कसं
उदवते नाही जायची.
तणून यांना
चावते बे एका
हे उदवलं. <laughs> हा टोप टोपच मग.
असं टोप पाहिजे या ना, यानं टोप लागतंय.
मित्रांनो, हे बघा मोठे. हिला ही जे कशी हाताने शिकेल
हे जा हातात.
टोप माग शेता.
इथं बाहेर जावं बघता बारीक घमेल आणलं देवी.
हा आईस करते काय?
या टोपाने शेता.
हे बघा मित्रांनो, एवढं मोठे पकडलं आपण या फाशाने.
बाबा यो बाई.
दादा ये बघ.
तर कशी वाटली व्हिडिओ कमेंटमध्ये सांगा. आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आपली पद्धत कशी वाटली पकडायची मजेदार एकदम, कमेंटमध्ये सांगा नक्की. चला तर पुन्हा एकदा अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये भेटू. तोपर्यंत टाटा, बाय बाय, काळजी घ्या.